नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे एक लाडके आमदार समाधान दादा अवताडे आज या Jakraya Parivarामध्ये आले. मी प्रथमतः त्यांचं स्वागत करतो आणि हा जो सी एन जी प्रकल्प आहे या प्रकल्पाला भेट देण्याकरता आलं तर हा अभ्यासपूर्ण हा विषय आमदार साहेबांनीही मनावर घेतलेला आहे. काळाची गरज म्हणून आज आपण सर्वजण बायोफ्युएलकडे जात आहे आणि केंद्रात सुद्धा नाना विविध असे स्कीम येऊ पाहत आहे की जेणेकरून आपण जैविक इंधनावर भर द्यावा आणि जे आपल्या देशाचे परकीय चलन जे बाहेर जातं त्या पैशाची बचत व्हावी आणि भारताच्या विकास कामाकरता या पैशाचा वापर व्हावा. त्याकरता भारत सरकार त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सरकार कायम प्रयत्नशील आहे. दादा नमस्कार, आपण आला, पुन्हा एकदा स्वागत. या Jakraya कारखान्याचे पूर्ण वेळ संचालक राहुल जाधव सर ते सुद्धा इथं आहेत, त्यांनीही दादांचं स्वागत केले. तर दादा, या प्रकल्पाची आपण संपूर्ण माहिती आमच्या कारखान्याचे full time director Rahul Jadhav sir यांच्याकडून घेतली. तुम्हाला हा प्रकल्प कसा वाटतो?
हा प्रकल्प खरं म्हणजे अत्यंत चांगला प्रकल्प आहे, काळाची गरज आहे. कारण शेतकऱ्याच्या ऊसाला भाव चांगला मिळावा याकरता केंद्र सरकार, राज्य सरकार सतत प्रयत्नशील तर आहेतच, परंतु शेतकऱ्याच्या ऊसापासून, शेतकऱ्याचा जो ऊस आहे त्या ऊसापासून जे जगाला गरज आहे, आज इंधनाची खूप मोठी गरज आहे. इंधन असेल किंवा आज प्राचीन पद्धत होती की ऊसापासून फक्त साखरच निघायची, परंतु आज ऊसापासून जे इंधन असेल, इथेनॉल असेल किंवा जे इंधनाचे सगळे सी एन जी गॅस असेल किंवा आता ऊसापासून म्हणजे जे बगॅस मिळतं, बगॅसपासून जे स्लज तयार होतो त्याच्यापासून डांबर सुद्धा तयार होतं. हे अशा पद्धतीच्या ऊसावर प्रक्रिया करून त्या ठिकाणी अनेक प्रकल्प आपल्या भारतामध्ये येऊ लागलेत. असे प्रकल्प चालू असतानाच Jakraya परिवाराने, जाधव कुटुंबियांनी या ठिकाणी अत्यंत स्तुत्य हा सी एन जी प्रकल्प उभा केला. एक नाविन्यपूर्ण म्हणजे खऱ्या अर्थाने एवढा मोठा प्रकल्प उभा करून त्या ठिकाणी या प्रकल्पाची अजून ट्रायल एरर चालू आहे, परंतु मोठ्या प्रमाणात धाडस करून एवढा मोठा प्रकल्प डिस्लरी एवढ्या मोठ्या प्रमाणात उभा करून त्यामध्ये सी एन जी असेल, इथेनॉल असेल, ई एन ए असेल किंवा ज्यूस टू इथेनॉल असेल किंवा B A V to ethanol असेल, मोलॅसिसच्या दोन्ही प्रकारापासून इथेनॉल करण्याची प्रक्रिया असेल किंवा त्या प्रक्रियेतून परत सी एन जी, हा प्रकल्प सुद्धा अत्यंत चांगला प्रकल्प आहे. हा प्रकल्प बघण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत आणि हा प्रकल्प अत्यंत चांगला प्रकल्प आहे, जेणेकरून शेतकऱ्याच्या ऊसाला अधिकात अधिक भाव आपल्याला देता येईल अशा पद्धतीचा हा प्रकल्प आहे. या प्रकल्पाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि या प्रकल्प प्रकल्पामध्ये ज्या ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी शंभर टक्के, कारण आपण बघतोय जाधव जाधव परिवारातील सर्व कुटुंबातील प्रत्येक सदस्य हे काम करत असतात. त्या ठिकाणी राहुलजी जाधव असतील, सचिनजी जाधव असतील, ॲडव्होकेट बिराप्पाजी जाधव चेअरमन साहेब असतील, अत्यंत चांगल्या पद्धतीनं कष्ट घेऊन हा प्रकल्प उभा केलाय. नक्कीच हा प्रकल्प एक स्तुत्य आहे. या प्रकल्पाला मनापासून शुभेच्छा.
दादा, अजून एक माझा प्रश्न, महाराष्ट्रातल्या साखर कारखानदारीमध्ये साखर कारखाना चालवणं म्हणजे एक आता तारेची कसरत झाली. जसं आताच तुम्ही म्हटला की साखर कारखाने फक्त साखरेवर अवलंबून न राहता इतर उपउत्पादने घेणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठीच हा तुम्ही प्रकल्प पाहायला आलाय. तुम्हाला काय वाटतं की साखर कारखानदारीत याच्या पुढे जाऊन काय करता येईल, या प्रकल्पाकरता काय करता येईल, अजून त्याला प्रोत्साहन आणि बळ मिळण्याकरता तुम्हाला काय वाटतं, किंवा सरकारने काय केलं पाहिजे, त्यांची धोरणं कशी असावी?
एक आहे ना, एक आहे याच्यामध्ये आता साखरेवरची एम एस पी असेल, साखर ऊसाच्या भावाच्या एफ आर पी असतील, तर अधिकात अधिक, कारण शेतकऱ्याला ऊस लावणं परवडत नाही, कारखानदाराला साखर काढणं परवडत नाही, तर कारखानदाराला दोन पैसे कशा पद्धतीनं जास्त मिळ मिळाले पाहिजेत की जेणेकरून ज्या आपल्या त्रुटी राहिलेल्या आहेत, ज्या प्रोडक्शनमध्ये त्रुटी आहेत त्या कमीत कमी त्रुटी करून जास्तीत जास्त कारखानदारांना जर पैसे मिळाले तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ते पास ऑन करता येईल, ते शेतकऱ्यांना भाव देता येईल, अशा पद्धतीची नियोजनं आपल्याला केली पाहिजेत. आणि ऊसाच्या प्रत्येक प्रक्रियेवर जे ऊसाच्या कुठलाच भाग म्हणजे त्याचा त्या ऊसातला असणारं पाणी असेल, ऊसात असणारा ज्यूस असेल किंवा ऊसात असणारा बग्यात राहणारा बग्याच असेल, या सगळ्या पदार्थापासून काही ना काही आपल्याला करता आलं पाहिजे, हे केलं पाहिजे. आणि त्याच्यावर असणाऱ्या प्रक्रिया करून प्रत्येक प्रकल्प उभा राहिला पाहिजे. Jakraya परिवारामध्ये बऱ्यापैकी प्रकल्प या ठिकाणी आज उभा राहिलेले आहेत. त्यामुळं नक्कीच भविष्य काळात या प्रकल्पाची सुद्धा, कारण हे प्रकल्पाची टेक्नॉलॉजी अत्यंत नवीन आहे, त्यामुळे हे प्रकल्प सुद्धा ज्या कॅपॅसिटीनं टाकलेले आहेत तेवढ्या कॅपॅसिटीनं आज फुलफिल चालत नाही. तर हे फुलफिल कॅपॅसिटीनं जर चालले एक दोन वर्षामध्ये तर नक्कीच ऊसाच्या प्रक्रियेवर असणारे प्रत्येक उद्योग हा चांगला फायदेशीर होईल एवढं नक्की आहे.
दादा, आत्ताच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट यांच्या मागच्या सेमिनारमध्ये बऱ्याच प्राध्यापक वर्गांनी आणि रिसर्च आणि डेव्हलपमेंटमध्ये काम करणाऱ्या सर्व शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे की स्पेंटवॉश पासून जे आपल्याला पोटॅश पावडर मिळते त्यापासून खत निर्मिती करून के टू ओ म्हणजेच पोटॅश हा उत्पादन करण्याचा प्रयास त्यांचा आहे. परंतु आपल्या सोलापूर जिल्ह्यात Jakraya परिवाराने हा प्रकल्प चार वर्षापूर्वीच कार्यान्वित केलेला आहे. तर या उत्पादित झालेल्या खताची मागणी भविष्यात वाढेल का आणि आपण स्वयंपूर्ण होऊ का?
नक्कीच या ज्या ह्या प्रकल्पामध्ये पोटॅश पावडर असेल, सल्फर असेल, इथेनॉल असेल, सी एन जी गॅस असेल, साखर असेल किंवा आता आता सध्या डांबर पण व्हायला लागलं, तर हे कुठलाही पदार्थ यामध्ये वाया जाणार नाही. त्याची डिमांड भारतातच नव्हे तर जगभर त्याची डिमांड आहे. तर तेवढ्या प्रमाणात या ठिकाणी हा सल्फर असेल, पोटॅश पावडर तेवढ्या कॅपॅसिटीने निघत नाही, कारण हे तंत्रज्ञान अत्यंत नवीन आहे. त्या नवीन टेक्नॉलॉजी एकदा रुजवत झाल्या म्हणजे आपल्या असणारी मॅन पॉवर असेल त्यांना ट्रेनिंग नाही आहेत, शिवाय असणारी जी इंडस्ट्री तयार करणारे आहेत त्या इंडस्ट्रीलाही अजून माहीत नाही की हे घातल्यानंतर हे रिझल्ट येतात का. तर हे सगळ्या ट्रायल एरर झाल्यानंतर एक दोन वर्षानंतर नक्कीच या इंडस्ट्रीला अतिशय चांगले दिवस येतील याची मला खात्री आहे.
धन्यवाद. शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम करण्याकरता आणि शेतकऱ्याचा आर्थिक स्तर वाढवण्याकरता आपल्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे लाडके दादा अभ्यासपूर्ण दौरा करण्याकरता त्यांच्या सर्व खाते प्रमुखांना आणि तज्ञ व्यक्तींना इथे या Jakraya परिवाराच्या या कॅम्पसमध्ये आणलं आणि अभ्यासपूर्ण दौरा केला. या दौऱ्यामध्ये कारखान्याचे कार्यकारी संचालक सचिन जाधव सर काही कामानिमित्त उपलब्ध होऊ शकेल नाही दादा, पण आपल्या कारखान्याचे पूर्ण वेळ संचालक राहुल जाधव सर यांनी संपूर्ण माहिती आपल्या आमदार साहेबांना दिली आणि शेतकरी हा स्वयंपूर्ण व्हावा, कारखान्यांनी उपपदार्थ निर्मिती करून शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर वाढावा अशीच मनापासून खुणगाट बांधून हा अभ्यासपूर्ण दौरा आज दादांनी पूर्ण केला. मी पुन्हा एकदा उपस्थित सर्व खाते प्रमुखांचे मी Jakraya परिवाराच्या वतीने स्वागतही करतो आणि आपण या प्रकल्पाला भेट दिली, आपल्या सर्वांचं मी आभार मानतो. धन्यवाद.